इथून पुढे मी युद्ध करणार नाही, मी तलवार हातामध्ये घेणार नाही, मला मोक्ष प्राप्ती करायची ना तर मी अध्यात्माच्या मार्गाने पुढे जाईन. तुकोबारायांनी सोपा मार्ग दिला, मोक्षाकरता फक्त मुखामध्ये रामकृष्ण हरी म्हणत जा, रामकृष्ण हरी म्हणता म्हणता आपलं कार्य पुढे करत जा, शेवटी आपल्याला मोक्षापर्यंत पोचायचे, त्याच्याकरता हा रामनामाचा एकच मार्ग सगळ्यात सुलभ आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांची ही वाणी माझ्या राजांना पटली आहे आणि राजे आता युद्ध करायला तयार नाहीत. मासाहेब आई साहेबांना समजलं, अरे हा मुलगा भक्ती करण्याकरता नाही, माझ्या राजाच्या हातामध्ये तलवार शोभेल, गळामध्ये टाळ शोभणार नाही, आणि या जनतेकरता माझा शिवबा माघारी आलाच पाहिजे. आता बोलणार कोण महाराज? त्यावेळी माझ्या राजमाता जिजाऊंनी एक शक्कल लढवली आणि त्या एकांतात जाऊन माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना भेटल्या. महाराज नमस्कार करते, आपण आमच्यापेक्षा थोर आहात, समाजामध्ये अध्यात्माचं सुंदर कार्य तुमचं चालू आहे, परंतु माझी तुम्हाला एकच सांगण्याची इच्छा आहे की माझ्या शिवबांवरती तुमच्या वाणीचा खूप प्रभाव पडतो आहे. अहो तुम्ही त्यांना मोक्षाचा संगम आणि मोक्षाची प्राप्ती या विषयावरती गोड चिंतन काल करत होता. शिवबांवरती इतका परिणाम झाला, शिवबाने युद्ध करण्यास नकार दिला, परंतु हे समाजासाठी योग्य नाही तुकोबाराय. मला पुन्हा असं सांगावंसं वाटतं, तुमच्या गळ्यामध्ये टाळ शोभतो आणि माझ्या शिवबाच्या हातामध्ये तलवार शोभते. महाराज मी पुन्हा एकदा सांगून देते, तुम्ही शिवबांकरता उद्या पुन्हा कीर्तना ज्यावेळी राजासमोर असतील ना, काल तुम्ही त्यांना मोक्ष मार्ग सांगितला, उद्या तुम्ही त्यांना कर्म सिद्धांत सांगा. आणि ज्यावेळी त्यांना त्यांच्या कर्माची जाणीव होईल, राजाने सुद्धा मोक्ष प्राप्ती मिळवलीच पाहिजे, परंतु राजाचा मार्ग वेगळा आहे आणि तुमचा मार्ग वेगळा आहे. महाराज तुम्ही भक्तीच्या मार्गाने पुढे जा आणि माझ्या राजाला कर्माच्या मार्गाने पुढे जाऊ द्या. शेवटी तुम्हाला शेवटी मोक्षाच्याच अंतिम ध्येयापर्यंत पोचायचं आहे. फक्त तुमची भक्तीचा मार्ग आणि त्यांचा कर्माचा मार्ग. म्हणून पुन्हा एकदा सांगते, माझ्या राजाला कर्म करण्याकरता, या समाजाची स्वराज्याची स्थापना करण्याकरता या राजांना फक्त कर्म सिद्धांत उद्या सांगा, माझ्या राजामध्ये बदल झाला पाहिजे, कारण हा रयतेचा राजा आहे आणि या समाजाकरता हा राजा त्यांना मिळणंच गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. सुंदर असं विवेचन चालू झालं महाराज. दुसऱ्या दिवशी माझ्या तुकोबारायांचं कीर्तन चालू झालं. कीर्तनाची सुरुवात सुंदर नामस्मरणाने झाली. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
बसलेले सर्वांनी हात वर करा, महिला वर्ग पुरुष वर्ग सर्वांनी प्रेमाने माझ्या राजांकरता गोड भगवंताचं भजन करा आणि फक्त बसलेले नामस्मरण करतील. राम.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. वा वा, आवाज येऊ द्या ना जरा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. वा वा वा. आता फक्त इकडचा वर्ग बोलेल, महिला वर्ग एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. इकडून आवाजच नाही आला. जेवण तुम्हाला पण आहे दादा, महाप्रसाद तुम्हाला पण आहे नंतर, त्यामुळे प्रेमाने बोला ना, हात वर करा बरं. तुमच्या बहिणीच ऐका आणि महाराजांसाठी भजन करायचं आज. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा वा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा वा, छान. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा वा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सर्वांनी प्रेमाने बोला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय राम
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय राम हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी.
वा, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या.